झणझणीत कोल्हापूरची मिसळ ही जगात भारी आहेच, पण जगात भारी असलेल्या कोल्हापूरमधली सगळ्यात भारी आणि ऑथेंटिक मिसळ कोणती? चला तर बघूया कोल्हापूरमधल्या पाच ऑथेंटिक आणि जबरदस्त मिसळची ठिकाणे. पाचव्या क्रमांकावर आहे महानगरपालिकेच्या मागे मणेर मस्जिदच्या बाजूला असलेली बंडू मिसळ. सोसेल एवढाच तिखटपणा, सोबर चव आणि आदरातिथ्य जपणारी स्वस्तात मस्त मिसळ म्हणजे बंडू मिसळ. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे न्यू शाहूपुरीमधली बसंत बहार टॉकीजच्या कॉर्नरला असलेली नितीन मिसळ. चवीमुळे कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त प्रसिद्ध झालेल्या मिसळपैकी एक मिसळ. टिपिकल ऑथेंटिक बशीमध्ये मिळणारी आणि चरका लावणारी अशी झणझणीत मिसळ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे कसबा बावडा इथली जनता हॉटेलची मिसळ. मिसळ कशी हवी तर मिसळ अशी हवी. कांदा, लिंबू, मटकी, शेव चिवडा आणि असा पद्धतशीर पडणारा रस्सा बघून तुमच्याही तोंडाला जबरदस्त पाणी सुटेल. सोबत दही आणि कांद्याला बिलकुल कंजूसगिरी इथे केली जात नाही. आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे उद्यमनगरमधली भगत मिसळ. तसं तर कोल्हापूरमध्ये कमी खर्चात क्वालिटी चव आणि पोटभर अशी मिसळ म्हटलं की भगत मामांच्या मिसळचं नाव हमखास येतं. चवीमध्ये सातत्य आणि कायम माणसं जोडणारी मिसळ म्हणजे भगत मिसळ. त्यानंतर प्रथम क्रमांकाची मिसळ. पण ही मिसळ ऐकण्याच्या अगोदर तुमच्या आवडीच्या मिसळवाल्याला टॅग करायला विसरू नका. आणि प्रथम क्रमांकाची मिसळ म्हणजे रविवार पेठेतल्या भोई गल्लीमधली ठोंबरे मिसळ. बसायला अगदी साधा बाकडा, दोन कप्पी चौकोनी प्लेट, एका प्लेटमध्ये लाल बटाटा, शेव चिवडा, कांदा, कोथिंबीर, खोबरं आणि एका बाजूला झणझणीत असा रस्सा. शिवाय टेस्ट आणि हायजीनमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज नाही. त्यामुळे ठोंबरे मिसळ म्हणजे एक नंबर. तर मित्रांनो, तुमच्या दृष्टिकोनातून एक नंबर मिसळ कोणती आहे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.